नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे कस्टर्ड शेवया. त्याच्यासाठी ह्या मी बारीक शेवया घेतल्यात, 1 ते 1.5 वाटी घेतलेले आहेत, त्याचा चुरा करून घेतलेला आहे. आणि आता आपण गॅस लावूया. हे बघा, एकदम बारीक आहेत, ह्याला भाजलेल्या शेवया असं म्हणतात. त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे 1 चम्मच, आणि त्या आपल्याला भाजून घ्यायचे शेवया. तर शेवया आपल्या भाजून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता दूध ॲड करूया. हे 1 वाटी घेतलं आहे, हे थोडंसं मी दूध ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर घालून मग मिक्स करायचं आहे. ह्या शेवया मी घट्ट घट्ट शेवया बनवणार आहे. अकॉर्डिंग तुम्हाला आवडते तशी साखर घाला. मी इथं 1.5 चमचे घालणार आहे साखर. वेलची पावडर ते ॲड करायचे. आता आलेलं आहे, ह्याच्यामध्ये आता आपण कस्टर्ड पावडरचं दूध ॲड करूया. तर हे दूध आपण ॲड करूया ह्याच्यामध्ये. जर आणखीन थोड्या दुधाची गरज पडली तर आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करू शकतोय. मध्ये ॲड करूया. तर हे बघा, ह्या आपल्या शेवया आता छानपैकी तयार झालेल्या आहेत. ह्याला झाकून 1-2 मिनटं ठेवायचं आहे. तर शेवया आपल्या कस्टर्ड शेवया आपल्या झालेल्या आहेत. मी ही नैवेद्य थाळी बनवणार आहे, त्याच्यासाठी आता मी दुसरा पदार्थ बनवणार आहे. हे मटकीची डाळ आहे. मी एक तासापूर्वी भिजत घातलेली, स्वच्छ धुवून भिजत घातली. 1 तास झाले किंवा तुमच्या वेळेनुसार 10-15 मिनटं जरी ठेवलं तरी चालतंय. आणि हा कांदा टोमॅटो घेतलेला आहे. चला तर मग आपण ह्याला आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी इथं 1.5 चमचा तेल ॲड केलेलं आहे. तर आपण ह्यातला कांदा घालूया आणि टोमॅटो घालूया आणि हे व्यवस्थित भाजून घेऊया. तर कांदा टोमॅटो आपला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमच हळद टाकूया, लाल तिखट टाकायचं आहे, 1.5 चम्मच टाकायचं लाल तिखट. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुम्हाला कसं हवं आहे तसं तुम्ही टाका. ही मटकीची डाळ आहे, ही टाकूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. आपल्या मटकीच्या डाळीची उसळ आता एक थोड्या वेळात तयार होणार.
तुम्ही आमटी पण बनवू शकताय, आमटी पण छान लागते. आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया आणि एक 2 ते 3 मिनटं ह्याला छान उकळी येऊन डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भिजवल्यामुळे डाळ लगेच शिजते. करूया आणि हे आता शिजवून घेऊया. तर आपला तिसरा पदार्थ आहे बटाट्याची वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी करणार, कांदा टोमॅटो. तर हा कांदा टोमॅटो आपला तेल सुटूपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच मी हे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि हे पण व्यवस्थित ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आधी. छानपैकी बटाटा हा आपला ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच हळद ॲड करूया. हळद, मीठ चवीनुसार. मी याही जेवणामध्ये मसाल्याचा जास्त वापर केलेला नाही आहे, कमीत कमी मसाल्याचा वापर करून मी जेवण बनवलेलं आहे. लाल तिखट इथं मी 2 चमचे ॲड करणार आहे लाल तिखट. कोथिंबीर ॲड करूया. ही अशीही भाजी खाल्ली तरी छान लागते. तर आपण ह्याच्यामध्ये मी रस्सा भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, जसं प्रमाण पातळ कमी जास्त हवं आहे तशाप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकताय. तुम्हाला भाजी कशी हवी आहे तशी. तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. 1-2 चम्मच शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे मी ह्याच्यामध्ये आणि ह्याला छानपैकी आता उकळी काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आपली आमटी तयार झालेली आहे बटाट्याची. ही बटाट्याची आमटी आपण कशाबरोबरही खाऊ शकतो, छान लागते. चपाती, भाकरी किंवा पुरी वगैरे बरोबर पण छान लागते. तर आता मी हे पण सगळे पदार्थ करून घेतलेले आहेत आणि रेग्युलर भात आणि चपाती पण बनवून घेतलेले आहेत. आपण थाळी कशी बनवायची ते बघूया. तर स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त स्पेशल आपली नैवेद्य थाळी तयार झालेली आहे. तर हा भात आहे, ह्या गोड शेवया आपण केलेल्या.
चपात्या, पापड, ही मटकीची उसळ, ही बटाट्याची भाजी सुकी आणि ही बटाट्याची रस्सा भाजी. तर हे नैवेद्याचं ताट आपलं तयार झालेलं आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.